घनठोकळ्यांवर आलेलं उदाहरण आहे. त्या घनठोकळ्यांना क्रमांक दिलेले आहेत अ ब क आणि प्रश्न विचारला आहे आकृतीत क च्या तळाच्या पृष्ठभागावर कोणता अंक येईल. म्हणजे इथं क आहे आणि याचा तळाचा पृष्ठभाग खालच्या साईडला जो आपल्याला दिसत नाही आणि त्याचा अंक काय येईल. मग तुम्हाला माहित आहे अपोजिट साईडचा अंक कोणता येईल असं म्हणायचं, दोनच्या अपोजिट कोणता अंक येईल. साधारणतः अपोजिट तुम्हाला याच्यावरून कळेल. अपोजिट म्हणजे ही वरची बाजू, हिच्या अपोजिट ही आणि हिच्या अपोजिट हिच्या ही बाजू, हिच्या अपोजिट ही बाजू आणि हिच्या अपोजिट मागची बाजू. अपोजिट म्हणजे विरुद्ध साईड, विरुद्ध बाजू, समोरची बाजू, हिच्या समोर ही, हिच्या समोर ही आणि हिच्या समोर वरचा खालचा. ही समजा पश्चिम बाजू आहे तर ही पूर्व, ही उत्तर आहे तर ही दक्षिण. कळलं? अपोजिट साईड याला म्हणतात. आता वरचा जर दोन आहे तर खालचा किती, असं या प्रश्नात विचारलेलं आहे. कळलं तुम्हाला प्रश्न? वरती काय आहे, खोक्याच्या वरची बाजू जर दोन आहे तर तळभागाची बाजू, त्या बाजूवर येणारा अंक कोणता ना, असे अशा पद्धतीने अंक टाकलेले आहे. याच्यात एकदम सोपी ट्रिक्स आहे. पहा काय ट्रिक्स आहे, कोणताही दोन ठोकळे निवडायचे ज्याच्यावर एकच अंक कॉमन असेल. म्हणजे जो अंक कुठले पण दोन घ्या, समजा हा एक घेतला आणि हा एक घेतला, याच्यावर कोण कॉमन आहे, चार. मग त्याला आपण काय करूया, वेगळ्या रंगाने खून करू. इथं चार कॉमन आहे पहा, इथं काय आहे, चार कॉमन आहे आणि दोन पृष्ठे निवडायचे, दोन अंक कॉमन नको, एकच अंक कॉमन पाहिजे, दोन अंक कॉमन नको, तीन अंक कॉमन नको. किती अंक कॉमन पाहिजे, एक. आणि त्याला आपण काय केलं, गोल केलं, तो लिहून घेतला चार या ठोकळ्यावर आहे कॉमन चार आणि ह्या ठोकळ्यावर सुद्धा आहे कॉमन चार. काटा जर घड्याळाच्या दिशेने जर काटा फिरला तर चारच्या पुढे कोण, तीन, आणि तीनच्या पुढे कोण, सहा. आता इथं काटा फिरला, चारच्या पुढे जर गेला घड्याळाच्या दिशेने तर कोण लागतो, पाच, आणि पाच नंतर कोण लागेल, एक. तर बघा पहिले आपण हा लिहूया, चारच्या पुढे गेल्यावर कोण लागलं, चार, चारच्या पुढे गेल्यावर लागला तीन आणि त्याच्या पुढे गेल्यावर लागला सहा. आता इथे पाचच्या पुढे चारच्या पुढे गेल्यावर लागला चारवरच येणार आहे आपण, चारच्या पुढे गेल्यावर लागला पाच आणि पाचच्या पुढे गेल्यावर लागला एक. आता यांची जोडी लावायची, चार चार, तीन पाच आणि सहा एक. आता लक्षात ठेवा, याच्यात दोन जोड्या आपल्याला मिळालेल्या आहेत, सहाच्या अपोजिट एक, तीनच्या अपोजिट पाच. आता राहिला कोण, चार. आता नीट नीट लक्ष द्या, कोणत्याही जो बॉक्स असतो, खोका असतो, घनाकृती असो नाही तर इष्टिकाची, ती याला पृष्ठ असतात सहा, हे चार, खालचं एक वरचं एक, किती आहे, सहा पृष्ठ आहे. आणि मग सहा पृष्ठावर किती अंक येतील, सहा. सहा पृष्ठावर अंक किती येतील? सहा. आता बघा इथं अंक पहा, एक आहे, दुसरा अंक आहे, तिसरा अंक आहे, चौथा अंक आहे, पाचवा अंक आहे. म्हणजे एक आहे, सहा आहे, तीन आहे, पाच आहे आणि चार आहे. एवढे अंक आहे. किती अंक आहे? पाच. एक अंक मिसिंग आहे. कोणता अंक मिसिंग आहे? दोन अंक मिसिंग आहे. तो मग कोणाकडे येणार आहे? इथं चारच्या पुढं चार न लिहिता कोणता अंक लिहायचा? जो अंक मिसिंग आहे. कारण दोन चारच्या अपोजिट चार येऊ शकतो का? नाही येऊ शकत. म्हणून चारच्या अपोजिट जो अंक मिसिंग आहे तो लिहिला, जो अंक मिसिंग आहे तो लिहिला दोन. मग आता मला सांगा, चारच्या अपोजिट इथं बघितलं आपल्या खालच्या बाजूला तर किती असणार आहे? दोन. तर दोनच्या अपोजिट खालच्या बाजूला विरुद्ध बाजूला कोण असणार आहे? चार. म्हणून पर्याय क्रमांक, तर हे चार पर्याय आहेत, याच्यामध्ये दोनच्या तळाला असलेला अंक कोणता आहे? समोर चार.